हॅलो गाईज, तर आज आपण बनवत आहोत चटपटीत तसाच हेल्दी असा Soyabean snacks. तर एका बाऊलमध्ये मी इथे सोयाबीन घेतले आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून ह्याला एक दहा मिनटं आता मी भिजत घालून ठेवते. बाऊल थोडं मोठंच घेतलं आहे कारण का सोयाबीन भिजल्यानंतर फुलून वरती येतात म्हणून. तर हे बघा, दहा मिनटानंतर आपले आता सोयाबीन चांगले भिजलेले आहेत. हे बघा, पाणी दिसतंय. तर आता ह्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी थोडंसं असं हलक्या हाताने काढून घेते आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता इथे एका साईडला मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तूप घेतलं आहे, घरगुती तूप आहे हे. आणि त्यामध्येच अर्धा चमचा बटर टाकून घेतलं आहे. बटर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर बटर आव नको असेल तर तुम्ही नुसत्या तुपावरसुद्धा हे भाजू शकता. आता हे गरम झाल्यानंतर हे जे भिजवलेले सोयाबीन होते ते मी यामध्ये फ्राय करून घेते. या स्टेजला गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्याला एक पाच मिनटं तरी हळूहळू करून फ्राय करून घ्यायचा आहे. ह्याचा कलर थोडासा खरपूस झाला पाहिजे तोपर्यंत. सोयाबीन हे खूप हेल्दी आहे, त्यामध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणात असतं. तर ह्याची नुसतीच भाजी न करता आपण असा एक स्नॅक्स ट्राय करूया आज. तर आता ह्यामध्ये चांगले हे झालेले आहे, तर मीठ टाकूया. मीठ चवीनुसार. मीठ थोडं कमीच टाका, कारण काय जर तुम्ही बटर यूज करत असाल तर, कारण काय बटरचा एक सॉल्टीपणा ऑलरेडी आपल्याला त्यामध्ये येतो. हे चांगले फ्राय झालेले आहेत. आता त्याचा हळूहळू कलर चेंज होत आला आहे. हे आता मस्त खरपूस झालेत. आणि ह्या स्टेजला आता आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे. आपल्या च आवडीनुसार आपण मसाले टाकू शकतो यामध्ये. तर माझ्याकडे इथे आहे पेरी पेरी मसाला, तर मी तो टाकते आहे. पण ह्या जागी तुम्ही म मॅगी मसाला पण टाकू शकता. मॅगी मसालासुद्धा खूप छान लागतो. नाहीतर मग पावभाजी मसाला पण ट्राय करून बघा. पावभाजी मसाल्याने पण एक चांगला तिखट असा फ्लेवर येतो त्याला. आणि हे आपल्याला छोट्या भुकेसाठी किंवा कुठे प्रवासात वगैरे जातानासुद्धा हे बनवून न्यायला खूप छान आहे. हा चांगला स्नॅक्स म्हणून आपण खाऊ शकतो करून, Healthy snacks. तर हा आपला रेडी आहे. याला आपण एका प्लेटमध्ये आता सर्व करून घेऊया. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. Thank you.